अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर इंदिरा एकादशीच्या दिवशी आपण वेगवेगळे उपाय करतो, म्हणजे एकादशी तिथीला वेगवेगळे उपाय केले जातात. त्यात या एकादशीला शनिवार देखील आहे, तर शनिवारी देखील आपण वेगवेगळे उपाय करत असतो. तर इंदिरा एकादशीला संध्याकाळी आपण काय करायचं आहे, कोणत्या वस्तू आपल्या घरामध्ये सुख शांतीसाठी, सर्व विघ्न दूर होण्यासाठी, कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी, नकारात्मकता घालवण्यासाठी करायचे आहे, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही, सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. इंदिरा एकादशीच्या दिवशी बरेच जण आपण एकादशी व्रत करत असतो. ही पितृपक्षातील अतिशय विशेष एकादशी मानली जाते आणि या एकादशीच्या दिवशी आपण विशेष असे तर्पण देखील करायचे, कारण सध्या पितृपंधरवडा चालू आहे आणि पितृपंधरवड्यामध्ये येणारी ही इंदिरा एकादशी आहे. तर आपण शनिवारी आणि इतर तिथींना देखील वेगवेगळे उपाय करतो. तर इंदिरा एकादशी ही 28 सप्टेंबर रोजी शनिवारी येणार आहे आणि या शनिवारी आपण विशेष असे पितरांना खुश करण्यासाठी उपाय करणार आहोत, पितरांच्या मोक्षप्राप्तीसाठी उपाय करणार आहोत. तर त्याच प्रकारे आज इंदिरा एकादशीच्या दिवशी आपण संध्याकाळी हे विशेष उपाय करायचे आहेत. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की या दिवसभरात आपण कोणते कोणते उपाय करायचा, तर संध्याकाळी तिन्ही सांजेला आपण काय उपाय करायचा आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर आपण सकाळी आपल्या घरामध्ये स्वच्छता करायची आहे, या म्हणजे आपली यथाविधी सर्व रोजची कामे करायची आहे, देवपूजा करायची आहे. शक्य असेल तर देवपूजा करताना बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे, कारण एकादश म्हणजे विष्णू भगवानांची एकादश असते आणि त्यांची विशेष केली जाणारी सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि आपल्याला इच्छित फळ मिळते. या दिवशी तुळशीला अवश्य पाणी घालायचं आहे, सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण दिवसभर विष्णू नामाचा जप करायचा आहे. जर या दिवशी आपलं एकादशी श्राद्धविधी घरात असेल तर ते सर्व यथाशक्ती सगळे करायचे आहे. या दिवशी केलं जाणारं दान देखील अतिशय महत्त्वाचं असतं, जे की आपण आपल्या पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी करतो, त्यांना मोक्षप्राप्तीसाठी करतो. तर आपल्याला जर दान करता आलं तर ते आवश्यक करायचं आहे. आणि जेव्हा संध्याकाळी आपण देवाला दिवा लावतो तर आपल्याला देवाला दिवा लावताना या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा मग आपल्याकडे तिळाचं तेल असेल त्याचा लावला देखील चालेल. आणि आपण तुळशीला देखील या दिवशी दिवा लावायचा आहे, तो देखील शुद्ध गाईच्या तुपाचा. जर तो नसेल तर तिळाचं तेल जरी लावलं तरी चालू शकेल. आणि संध्याकाळी आपण आपली जे दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि यथासांग आपल्या देवांची पूजा केल्यानंतर आपल्याकडे जर मातीची पणती असेल किंवा आपल्याकडे एखादं आरतीचं भांडं असेल तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, तर त्याच्यामध्ये आपण कापराच्या 2 वड्या किंवा 5 वड्या घ्यायच्या आहे आणि फुल जे लवंगा असतात पूर्ण नवीन ज्यांना फुलं असतात अशा 5 लवंगा किंवा 2 लवंगा घेतल्या, आपल्याला जेवढ्या शक्य असेल तेवढ्या घ्यायच्या आहेत. ह्या आपल्या घराच्या आपण नकारात्मकता दूर करण्यासाठी करणार आहोत हा उपाय. त्याच्यामुळे आपल्याला जेवढ्या यथाशक्ती शक्य असेल तेवढ्या आपण घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला ह्या ज्या लवंगा घेतो ह्या नवीनच घ्यायच्यात, कुठेही पूजेमध्ये वापरलेल्या अजिबात घ्यायच्या नाही आहे. तर आपण ह्या का घेणार आहोत, तर कापूर आणि लवंगा आपण ज्या घेतो त्याच्यामुळे काय होतं, तर आपल्या घरातील जी नकारात्मकता असते, कोणाची लागलेली वाईट नजर असते ते निघून जाते आणि सकारात्मकता आपल्या घरामध्ये येते. औषधीदृष्ट्या लवंग जशी महत्त्वाची आहे, कापूर जसा महत्त्वाचा आहे, तसंच आपण हे जे हिंदू धर्माप्रमाणे जे आध्यात्मिक उपाय करतो किंवा काही गोष्टी करतो देवदेवतांच्या, त्याच्यामध्ये देखील कापूर आणि लवंगाला खूप महत्त्व आहे. लवंग ही लक्ष्मीप्रिय मानली जाते, तर कापूर हा घरातील नकारात्मकता दूर करतो, आपल्या जे घरातील वातावरण आहे ते सकारात्मक ऊर्जेमध्ये बदलण्याचं काम करतं. त्याच्यामुळे आपण जे अशा विशिष्ट तिथी असतात त्या दिवशी हे उपाय अवश्य केले पाहिजे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये आलेली संकटं असतील, विघ्ने असतील ती दूर होतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात, नकारात्मकता जाते, आपली आर्थिक प्रगती होते. त्याचप्रमाणे कोणाची नजर लागली असेल, नजरबाधा असेल, वाईट शक्तींचा संचार असेल तो देखील कमी होतो. त्यामुळे आपण अवश्य या गोष्टी अवश्य करायच्या आहेत. तर संध्याकाळी आपण पणती घ्यायची आहे किंवा आपलं आरतीचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 2 लवंगा किंवा 5 लवंगा घ्यायच्या आहे, 5 कापूर घ्यायचे आहे. जर भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, जर नसेल तर आपण साध्या कापराच्या वड्या घेऊ शकतो. आपण आपल्या यथेच्छ 2 घेऊ शकतो, 5 घेऊ शकतो, 7 घेऊ शकतो, 9 घेऊ शकतो, 11 घेऊ शकतो. आपल्याला जेवढं शक्य असेल तेवढे लवंग आणि त्या कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आणि या कापरांच्या वड्यांवरती आपण घेतलेले लवंगा ठेवायच्या आहेत, त्या जाळायच्या आहेत. हे देवघरासमोर बसून आपण करू शकतो. हे होत असताना आपण लक्ष्मी मंत्र म्हणू शकतो, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. आणि हे पूर्ण थोडंसं जळल्यानंतर आपल्या घरामध्ये फिरवून घ्यायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर हा धूर घालवायचा आहे. आणि अशा प्रकारे मनात इच्छा करायची आहे की सर्व विघ्न संकटे दूर होऊ दे, माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, नकारात्मकता जाऊ दे, अशी देवाचरणी प्रार्थना करायची. आणि हे पूर्ण जळल्यानंतर याची जी राख असते ती पाण्यामध्ये मिक्स करून हे पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. अशा प्रकारे आपण हा शनिवारी उपाय इंदिरा एकादशीच्या दिवशी करून पाहायचा आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत असं म्हणून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.